हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कशा आहात मंडळी? आज मी तुमच्यासोबत गिलक्याच्या भाजीची रेसिपी शेअर करत आहे. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. पाहू शकता भाजीचा रंग किती सुंदर आलेला आहे आणि भाजी चवीला पण तेवढीच भन्नाट आलेली. एकदा करून पहा तुम्ही माझ्या पद्धतीने. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी थोडंसं खोबरं आणि थोडं लसूण घेतलेलं आहे, पाहू शकता तुम्ही डिशमध्ये. आता आपल्याला ह्याचं वाटण तयार करून घ्यायचं आहे. तर मैत्रिणींनो, मी इथे छोटे मिक्सरचं भांडं असतं ना, त्यात मी खोबरं आणि लसूण एकत्र करून घेतले आणि हे आता आपण मिक्सरला लावून घेणार आहोत. इथे मी थोडंसं खो शेंगदाण्याचं कूट घेतले आणि हे वाटण आपण तयार केलेलं त्यात मिक्स करून घेणार आहोत. इथे मी थोडीशी कोथिंबीर कट करून घेतलेली, खूप छान येते ही भाजी, एकदा करून पहा. आता इथे मी थोडंसं मीठ टाकून घेणार आहे चवीप्रमाणे. अशा पद्धतीने ही आमच्या गावाकडची पद्धत आहे, त्या पद्धतीने मी बनवते, एकदा करून पहा. इथे मी मीठ चवीप्रमाणे घेतलेले आहे. इथे आपण लाल चटणी टाकून घेणार आहोत. लाल चटणी तुमचं मसाल्याचा अंदाज पाहून टाका. इथे मी थोडीशी हळद टाकलेली आहे. इथे मी लाल चटणी आणि हळद टाकून घेतलेली. मला लाल चटणी कमी वाटली म्हणून मी अजून थोडीशी टाकली. तर आता थोडंसं तेल टाकून घेणार आहे मी याच्यामध्ये. खूप छान येते ही भाजी. आपल्याला हा मसाला पूर्ण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. आता इथे मी तेल टाकल्यानंतर हे सर्व एकत्र चांगलं एकजीव करून घेणार आहे हा मसाला. ही भाजी खूप भन्नाट येते, एकदा करून पहा. आणि ह्या अशा प्रकारे मी सर्व वाट मिक्स करून घेतलेला आहे आपला हा मसाला. आता इथे मी गिलक्याचा आकार सरळ आणि थोडंसं कट करून छोटे तुकडे करून आणि त्याला आडवा काप दिलेला आहे मध्ये, म्हणजे आपल्याला वांग्याचे वांगे जसे भरून करतो ना आपण, तसं आपल्याला गिलकं पण भरून करायचे मसाला भरून, तर ही भाजी खूप छान येते. आता ही मी सर्व जेवढे गिलक्याच्या फोडी आहेत ना तेवढं सर्व मसाला त्यात भरून घेणार आहे. अशा पद्धतीने पाहू शकता तुम्ही. मैत्रिणींनो, माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, कमेंट नक्की करा. माझा व्हिडिओ पूर्ण पहा, स्किप न करता. असे आपले सर्व गिलके भरून झालेले. इथे थोडासा मसाला मी उरवून ठेवला आहे. आता इथे मी कढई ठेवलेली आहे गॅसवर आणि ती आता त्यात मी दोन चमचे तेल टाकून घेते, पाहू शकता तुम्ही. आता दोन चमचे तेल टाकल्यानंतर ह्याच्यात आपल्याला ह्या गिलक्याच्या सर्व फोडी आपल्याला टाकून घ्यायच्या आहे आणि अशा पद्धतीने खूप छान येते ही भाजी. मैत्रिणींनो, माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, कमेंट नक्की करा. आता आपल्याला ही दोन तीन मिनटं चांगली वाफ काढून घ्यायची पाणी टाकायच्या आधी. ह्याच्यात थोडंसं आपल्याला तेलामध्ये शिजून घ्यायची, पाहू शकता. आता ही एक साईड शिजल्यानंतर अजून आपल्याला थोडंसं हलवून गिलके पुन्हा एकदा अजून दोन मिनटं आपल्याला वाफ काढून घ्यायची. हे तेलातच इतके छान शिजतात की भाजीची चवच खूप छान येते. आता इथे आपल्या दोघी प्र दोघी साईडने भा चांगले त फ्राय झाले आपले गिलके. आता ह्यात आपण जे डिशमध्ये स मटेरियल पडलेलं होतं ना त्यात मी थोडंसं पाणी टाकून घेतलेलं आहे. आपल्याला ह्या भाजीला जास्त पाण्याची गरज नाही, आपल्याला एक एक ग्लासमध्ये पूर्ण होते ही भाजी. आता इथे मी एकच ग्लास पाणी वापरलेलं आहे आणि ही गिलके अगदी पाच दहा मिनटात शिजून जातात आणि खूप छान येते ही चवीला. आता इथे मी आपल्याला झाकायचं नाही पूर्ण, थोडीशी वाफ निघेल अशी थोडीशी वरून ओपन ठेवायची प्लेट. तर पाहू शकता तुम्ही भाजीचा रंग किती छान आलेला आहे आणि लगेच शिजते पण ती गिलकं. आता हे प इथे मी चेक केलं, गिलकं शिजलेलं आहे.